नांदेडच्या इतवारा परिसरात देशाला हादरवून टाकणारी एक घटना घडली. अवघ्या वीस वर्षाच्या असणाऱ्या सक्षम ताटेची हत्या त्याच्याच प्रेयसीच्या घरच्यांकडून करण्यात आली. यानंतर प्रेयसीनं चक्क सक्षमच्या प्रेतासोबत लग्न केलं. या संपूर्ण घटनेनं राज्यभरात खळबळ उडालेली असतानाच आता यामध्ये अनेक धक्कादायक खुलासे केले जात आहेत. प्रेम प्रकरण आणि जातीय द्वेषातून saksham tate या तरुणाची हत्या करण्यात आली असल्याचं म्हटलं जातंय. saksham tate आणि anchal mamidwar हे दोघेही रिलेशनशिपमध्ये होते. मात्र जात वेगळी असल्यामुळं आचलच्या कुटुंबियांचा या दोघांच्या नात्याला विरोध होता. याच वादातून आचलचे वडील गजानन मामिडवार, भाऊ साहिल मामिडवार आणि हिमेश मामिडवार या तिघांनी गोळ्या घालून आणि फरशी व दगडानं मारून saksham tate याची हत्या केली असल्याचं आचलनं स्वतः सांगितलंय. आचलच्या म्हणण्यानुसार किंवा एकंदरीतच सोशल मीडियावर चालू असलेल्या चर्चांनुसार जर विचार करायला गेलं तर ही हत्या फक्त जातीय द्वेषातून केली असल्याचं बोललं जातंय. मात्र दुसऱ्या बाजूला काहींचं असंही म्हणणं आहे की आचलच्या घरच्यांना फक्त जातीचाच नाही तर सक्षमच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीला देखील विरोध होता. मग जर आचलच्या घरच्यांना गुन्हेगारी आवडत नव्हती तर तिचे वडील आणि तिचे भाऊ यांच्यावर देखील गुन्हे दाखल आहेत, ही बाब देखील आपल्याला विसरून चालणार नाही. सक्षमवर देखील एम पी डी एचा गुन्हा दाखल होता, मात्र याबाबत आचलने मोठा आता खुलासा केलाय. अशातच अजून एक बातमी समोर येते, ती म्हणजे गुणरत्न सदावर्ते हे आता सक्षमच्या कुटुंबियांच्या बाजूनं ही केस लढणार असल्याचं समोर येत आहे. अशातच आता गुणरत्न सदावर्ते यांनी देखील सक्षमच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. काय म्हणालेत नेमकं गुणरत्न सदावर्ते, आचल आणि सक्षमच्या कुटुंबियांनी नेमकी काय मागणी केली आहे, या प्रकरणात पुढे नेमकं काय घडलंय हेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, saksham tate याच्यावर एम पी डी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि अशी गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या मुलासोबत आम्हाला आमच्या मुलीचे संबंध मान्य नाहीत अशी भूमिका आचलच्या घरच्यांना मांडली. परंतु यावर आचलनं मोठा खुलासा केलाय. सक्षमवरती हा गुन्हा माझ्याच घरच्यांनी लावायला सांगितलं असल्याचं आचलनं सांगितलं. त्याबरोबरच सक्षमची हत्या होण्याच्या काही तास आधीच आचलला अजून एक खोटी तक्रार करायला तिचा भाऊ पोलीस स्टेशनमध्ये सांगत होता असं देखील आचलनं म्हटलंय आणि ती तक्रार करण्यासाठी आचलनं नकार दिला, त्यामुळे सक्षमची हत्या करण्यात आली असल्याचं देखील ती म्हणाली. त्याचबरोबर आरोपींना कडक शिक्षा झाली पाहिजे आणि सक्षमला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी आचल आणि सक्षमच्या कुटुंबियांना केली आहे. अशातच आता जब जब प्यार पे पेहरा हुआ तब तब प्यार गहरा हुआ असं म्हणत वकील गुणरत्न सदावर्ते यांनी saksham tate हत्या प्रकरणात आपली भूमिका माध्यमांसमोर स्पष्ट केली आहे. यावेळी बोलताना त्यांनी पोलीस ऑफिसर धीरज कोमुलवार यांच्यावर देखील गंभीर आरोप केलेत. आरोपींनी सक्षमला गोळ्या मारलेल्या असताना देखील एफ I R मध्ये याचा उल्लेख कुठेच का दिसत नाहीये असा प्रश्न गुणरत्न सदावर्ते यांनी केलाय. त्याबरोबरच आरोपींकडे असलेल्या बंदुका, पोलिसांच्या समोरच आरोपी हिमेश मोमिडवार यांनी आचलला दिलेली धमकी या सगळ्या गोष्टींमुळे गुणरत्न सदावर्ते यांनी आचल आणि saksham tate याच्या कुटुंबियांना पोलीस प्रोटेक्शन देण्यात यावं अशी मागणी देखील केली आहे. saksham ताटेच्या आईनं देखील आरोपींना कडक शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे.
माझे पती गेल्या दोन वर्षांपासून आजारी आहेत. मी वजिराबाद येथील कापड दुकानावर काम करते. मला शिवम आणि सक्षम ही दोन मुलं आहेत. सक्षम माझा मोठा मुलगा होता, तो मजुरीचं काम करायचा. त्याची आमच्या ओळखीतील आचल गजानन मामिडवार हिच्याशी मैत्री होती. ती अधूनमधून आमच्या घरी देखील येत होती, परंतु आमच्या जातीमुळे तिच्या घरातील लोकांचा याला विरोध होता. तरी माझा मुलगा सक्षम आणि आचल यांची मैत्री वाढत गेली आणि त्यांना लग्न देखील करायचं होतं. मामिडवार यांनी माझ्या मुलाला जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या होत्या. जयश्री मामिडवार ही नेहमी माझा मुलगा सक्षमच्या विरोधात गजानन, साहिल, हिमेश यांना भडकावत होती. परंतु माझ्या मुलावर अगोदरच त्यांनी गुन्हा दाखल केल्यानं आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली नाही, असं सक्षमच्या आईनं पोलिसांना दिलेल्या जबाबात म्हटलंय. त्याचबरोबर जसं मी माझ्या मुलावर म्हणजे सक्षमवर प्रेम करत होते तसंच प्रेम मी आचलवर देखील करेल. मी आचलला माझी मुलगी नाही तर माझा मुलगा म्हणून सांभाळेल. आचलने माझी साथ सोडली नव्हती, त्याच्यामुळे मी शेवटपर्यंत तिला साथ देईल, असं सक्षमच्या आईनं म्हटलंय. मंडळी, आचल आणि सक्षमच्या रिलेशनशिपबद्दल आचलच्या घरच्यांना जवळपास दोन ते तीन वर्षांपासूनच माहीत होतं. मात्र त्यांनी आचलला सुरुवातीला समज दिली होती. त्यानंतर ती ऐकत नाही हे समजल्यावर आचलच्या वडिलांनीच सक्षम आमचा जावई अशी ओळख करून दिली असल्याचं आचलनं सांगितलंय. माझे वडील त्याला जावयासारखा रिस्पेक्ट देत होते आणि नंतर नंतर त्यांनी त्याला स्वीकारलं देखील होतं. मात्र त्यांच्या डोक्यात सक्षमचा गेम करायचं आधीपासूनच फिक्स होतं आणि त्यांनी गोड गोड बोलून सक्षमचा गेम केला असं आचलनं म्हटलंय. अशातच आता saksham tate आणि आचलचे वडील गजानन मामिडवार यांचा भीम जयंतीमध्ये सोबत नाचतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये आचल स्वतःच्या वडिलांसोबत नाचताना दिसतेय आणि सोबतच सक्षम देखील या दोघांसोबत नाचत असल्याचं यामध्ये दिसतंय. त्यामुळे आचलने सांगितल्याप्रमाणे तिच्या वडिलांनी गोड गोड बोलतच सक्षमचा घात केला का असा प्रश्न उपस्थित होतोय. आचलनं देखील स्वतःच्या निर्णयाबाबत शेवटपर्यंत ठाम राहणार असल्याची शपथ घेतली आहे. मला माझ्या प्रेमाची शपथ आहे, मी शेवटपर्यंत माझ्या प्रेमाला न्याय मिळवून देण्यासाठी लढत राहील. मला माझी काळजी नाही, कारण मी ज्याच्यासाठी जगत होते तोच माणूस आता या जगात नाही. परंतु सक्षमच्या फॅमिलीला प्रोटेक्शन देण्यात यावं, कारण माझा लहान भाऊ हिमेश म्हटला होता मी अल्पवयीन असल्यामुळं दहा ते पंधरा दिवसात सुटून येईल आणि त्यानंतर सक्षमच्या अख्ख्या कुटुंबाला संपवेल. माझा भाऊ सक्षम यांच्या घरच्यांना काही करेल या भीतीमुळे मी तुमच्याकडे पोलीस प्रोटेक्शनची मागणी करतेय असं आचलने म्हटलंय. मंडळी, सक्षमच्या हत्येला मिळालेलं जातीय वळण आणि आचलनं केलेला खुलासा, त्याचबरोबर गुणरत्न सदावर्ते यांची भूमिका याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू